आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत भगवा फडकवण्यासाठी काम करा, लागेल ते सहकार्य करेन, आरोग्यमंत्री. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर धुळ्यात शिवसेना शिंदे गटाच्या वतीनं आढावा बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी शिवसेना शिंदे गटाचे नेते स्वराज्याचे आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या उपस्थितीत शिवसेना शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांची बैठक संपन्न झाली. येणाऱ्या महापालिका तसेच जिल्हा परिषद निवडणुकांमध्ये शिवसेना शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांना न्याय मिळावा तसेच कार्यकर्त्यांना बळ मिळावं अशी मागणी यावेळी कार्यकर्त्यांनी केली आहे. दरम्यान धुळे जिल्ह्यात शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, सर्व बूथ कमिट्यांना सोबत घेऊन आपल्याला काम करायचं आहे. येणाऱ्या काळात धुळे जिल्ह्यात शिवसेनेचा गड मजबूत करण्यासाठी तसेच शिवसेनाचा भगवा फडकवण्यासाठी कामाला लागा असं आवाहन यावेळी आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी कार्यकर्त्यांना केलं आहे. उपसंपादक अशोक गिरासे.
आता आम्ही मंत्री झालो, अनेक लोकांना आता महामंडळाच्या संधी सुद्धा मिळतील, परंतु प्रत्येक कार्यकर्त्यासाठी सुद्धा चांगल्या पद्धतीच्या संधी आपण सगळेजण देणार आहोत. मला माहिती आहे आता इथं आमच्या आमदार मॅडम आहेत, मंजुळाताई गावित आहेत, त्यामुळे साहजिकच मंजुळाताई गावित ताईंच्या मतदारसंघामध्ये ताई म्हणतील त्या पद्धतीनं एकूण सगळं काम होईल. परंतु 5 जिल्ह्यातल्या एकूण 5 मतदारसंघातलं जिल्ह्याचं जे काम असेल, मी सुद्धा कोल्हापुरात होता, शिवसेनेचा पालकमंत्री म्हणून काम करतो कोल्हापूरचा. साहजिकच माझ्या जिल्ह्यामध्ये मी ज्या वेळेला काम करतोय त्यावेळेला जरी राष्ट्रवादी आणि भारतीय जनता पक्ष या संख्या जे काही आता राष्ट्रवादीचा तर तिथे एकच आमदार आहे, परंतु आमदार असेल आणि कमी असेल तरी सुद्धा जे राज्यात सूत्र ठरलंय त्या सगळ्या सूत्राप्रमाणे आपल्याला सुद्धा सत्तेचा तेवढाच समान वाटा आपल्याला मिळतोय. आणि ज्यामुळे DPTC मध्ये असेल, जिल्हा नियोजन मंडळाबरोबर जिल्ह्यातल्या सगळ्या कमिट्यांमध्ये असेल, तालुक्यातल्या सगळ्या कमिट्यांमध्ये असेल, अगदी विशेष कार्यकारी अधिकारी सुद्धा आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना बनवण्यासाठी आपल्याला अतिशय चांगल्या पद्धतीनं जे कार्यकर्ते शिवसेनेचे पदाधिकारी म्हणून काम करतात, लोकांमध्ये काम करतात, अशा सगळ्यांना संधी देण्यासाठी अत्यंत चांगल्या पद्धतीने त्याचा उपयोग होणार आहे. माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की एका बाजूला जी चांगले कार्यकर्ते आहेत त्यांना त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं संधी देणं, पदाधिकारी म्हणून राजकारणात अतिशय चांगल्या पद्धतीने लोकांना बरोबर घेऊन जाणं आणि त्याचबरोबर शिवसेनेच्या माध्यमातून प्रत्येक ठिकाणी शिवसेनेचा भगवा अतिशय ताकदीनं, शक्तीनं, डौलानं सुद्धा या धुळे जिल्ह्यावरती फडकवण्यासाठी आपण सगळेजण काम करूया अशा पद्धतीची विनंती करतो. या सगळ्या गोष्टींमध्ये जिथं जिथं लागेल तिथं सहकार्य, जिथं जिथं लागेल त्या सगळ्या आपल्या सगळ्यांच्या सूचना आणि मार्गदर्शन निश्चितपणाने घेऊन आम्ही सगळेजण सुद्धा तेवढ्याच तत्परतेनं काम करू एवढी खात्री आपणा सर्वांना देतो. मगाशी.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JB TV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.